तर रामराम मंडळी, कशात तुम्ही? तुम्ही सगळे जर चांगले असाल हा का नाही? तर रोज चांगली राहा तुम्ही. तर मंडळीकडे मी शेताकडे आलतो पहा, अंदाजे समजा साडेआठला. आणि मंडळी इकडे मी खाली गेलो होतो वानेर आणायला. वानेर आले ते पाहायला गेलो तुम्ही. तर वानेर पाहता पाहता मला टिकोळे सापडले बा, जास्त का नाही पण आपल्या समजा भाजीपुरते टिकोळे सापडले बा, हा का नाही. तर हे बाय कापड टिकोळे इथं तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर टिकोळे, हा का नाही. तर मग आपल्याला बरेच काम आहे, तार कंपाऊंड करत होतात आपल्याला लय उरले समजा, का नाही. दोन तीन येडे राहिले तार कंपाऊंडाचे, ते करा का काय करा ते करा ना, हा का नाही. तर मला शेतात आल्यावर आपल्याला कळलं समजा काय करा म्हणून, हा का नाही. चला पटापट घरी जाता. पुन्हा आता कसं आहे, टिकोळे आपल्याला जे आहेत ना ते चांगले दोन लगे असे उकडून ठेवतात, नाही तर खराब होतं भातच, हा का नाही. चला पटकन जाता घरी आता. मंडळी पाहिजे तशी हिच्या टिकोळे पहा, ह्या बाय कापडात, हा का नाही. आता तुम्हाला जर समजा हे माती किती लागली ना तर घरी गेलं चांगलं धुवा आपण याला, हा का नाही, उकडून ठेवू, म्हणजे कसं लवकर खराब होत नाहीत. नाही तर हे कसं आहे दोन ते तीन घंट्यामध्ये खराब होतात बाई, नाही म्हणजे कसं आळ्या पडतात त्याच्यात. चला पटकन जाता घरी. मस्त ऊन पडायला पाहता, आबाळ आहे कसं ना कुठं कुठं तरी वाटायला पहा पाऊस गिऊस काय येणार नाही म्हणून. नाही चला पटकन जाऊ घरी लगे, पहिले उशीर झाला आपल्याला. तर मंडळी आता पहा मी आता पुन्हा शेताकडे आलो पहा जेवण जेवण करून. आणि आता इकडं आपला छोटा डॉन मी आलो. तर म्हणजे आता घरी गेल्यावर मी ते टेकोळ्याची भाजी करायला होती बा घरी, ते खाऊन आलो मी भाजी टेकोळ्याची. तुम्हाला काय करताना दाखवली नाही, खाताना काय दाखवलं, काय दाखवायची हे का नाही, बस केली खाली बस. तिकडं आता वांदे गेले का पाव म्हणलं का नाही. तर मंडळी एवढं भारी लागली भाजी माणसाला टेकोळ्याची, एक नंबर आली बा. म्हणजे कसं आहे या वर्षीचं आपलं पहिलं सीझन होतं टेकोळ्याची भाजी, म्हणजे आता परत या वर्षी समजा खाल्ल्या या पावसाळ्यात भेटेल समजा अजून, का नाही पुढं चालू. पण मला समजा आज पहिल्यांदा भेटलेत का नाही या पावसाळ्यात. तर तरी आपण पाहू आपल्या बांधायला आहे का अजून टेकुडी आहे का नाही, सापडे सापडतात ना सापडे म्हणा का नाही, एखादा सापडतात आपल्या बांधायला, पाहू तिकडे मग. नाहीतर मग काय आता वानेर गिंदर काय दिसले नाही मला अजून, नसले तिथले बरं. इकडे वरी पाहिलं पुन्हा अजून वानेर आहे काय ते, म्हणजे कसं इकडून का का इकडून यायला पहा वानेर या वरून याला म्हणजे आपल्या कापसाकून. चला मग ते पाहिजे छोटा डोन काहीतरी पाहिलं तिथं. पण आता मी तिथंच टेकुळे पाहिले होतं पा या बांधायला, टेकुळे कुठे सापडले नाही. पण तिथं भला मोठा नळा आहे बा काचा कानू, त्याच्यानं जरा भिलो मी नळ्यापासून, काय असलं म्हणजे नळ्यात का नाही. टेकुळे बिकुळे गेले खड्ड्यात का नाही, आज खाली ते गेले झाले का नाही. तर आपले बाय येल्लं गाव का सुकायलेच पा, बहुतेक उन्हाळ्यात सुकायच कमी गेलं का नाही. काय आता जाऊ द्या, सुकले सुकले मग तरी माल मस्त निघालाय. आज समजा पंधरा वीस किलो समजा मालिकला आम्ही काकड्याचा शेजारच्या गावात जाऊन.
तर मंडळी आता इथे कुठेतरी मोर वाटायला पहा जवळ आसपास आवाज यायला तिकडून. आणि मंडळी तुम्हाला एक वस्तू दाखवतो बा, ती वस्तू नेमकं काय माहिती आहे का, ते एक नैसर्गिक गजरा आहे बा. गजरा आपण ते मोगऱ्याचा गजरा लावतो का केसाला, तसंच एक प्रकार असते, येला लेला असते बा. आणि जेव्हा ते वाळा का त्याला लय भारी दिसते बा, हिरवा असला ना तेव्हा लय भारी दिसते. आता ते तुम्हाला दाखवतो बा मी आपला नैसर्गिक गजरा आहे का नाही. तर मंडळी हे पहा, हे सागा झाड आहे, सागा झाडावर आहेत पहा ते येलं गजराने फुले येतात पाहिले हे का पाहिजे. हे हे जेव्हा वाढते का तेव्हा ते लय भारी दिसते वाळले की. आता हिरव्या पाणी तुम्हाला तेवढं काही दिसणार नाही चांगलं, तुम्हाला एक तोडून दाखवतो बा. हे बाई असे गुच्छे राहतात त्याचे. हे बाई जरा ब्लर झाले तेव्हा. हे बाई हा भारी दिसत बा हे. हे बघ. आणि पहा हे कसं असं दिसतं जरासं आपलं ते कोणतं का फळ असते ना, स्टार फळ काय का मला माहीत नाही, फक्त पाहिलं होतं एकदा यूट्यूबवर, तसं दिसते जरासं. पण याला खात नाही तर काय नाही, पण याला आले ते. आणि हे बा हे जे येले काय नागेलीच्या पानावाने, हे नागेलच्या पानावाने याला येते पाहिजे. हे बाई नागेलचे पान आहेत पा, नागेलचे पान आहेत म्हणजे तसे तिथं सेम लगे, पण हे कोणत्या काम येते एवढं का मला माहीत नाही बाबा. पण सेम टू सेम नागेलच्या पाण्यामध्ये दिसतं ते. पण याला पण लागले पाहिजे, खाली लागले आलं हे का. पण हे कोणत्या कामी येतं काय तेवढं मला माहीत नाही बाबा, काय विषय आहेत का तेवढं पण माहीत नाही आणि काय नाही हो ना. तर मंडळी आता आपण काय करू माहिती आहे का, जरा सोयाबीन आपण हिंडून पाहू सोयाबीनात कसं सोयाबीन आहे का ते पाहू आपण. तर मंडळी अजून कुठं कुठं फुलं यायला पाहू सोयाबीन, कुठं कुठं शेंगा लागल्यात हो ना. काय मिळालं काय काय लागलं ना पाहू, समजू ना काय मिळालं सोयाबीनचा हो ना. आणि कसं आहे फुलं लागायला सोयाबीनला, शेंगा पण लागल्या आता. पण आता पाहू आपल्या काय उत्पन्न होते काय नाही का ना सोयाबीनला. म्हणजे कसं आपला थोडा खर्च खर्च तरी निघाला असा निघाला पाहिजे का, काय होते काय नाही ते. चांगलं तरी उत्पन्न यायला पाहिजे, मला काय येणार नाही उत्पन्न चांगलं अंदाजे तरी, हो ना, अंदाजे तरी या पाहिजे. म्हणजे कसं आहे या बारीचं आपलं सगळं नियोजन सगळं फिसकलेलं आहे ना सोयाबीन लावताना, त्यामुळं पाहू आपण काय होते काय नाही आता हो ना. पुढच्या पुढं हां कोण पाहिलं पुढं. आता पहा हे आपलं सोयाबीन आहे, कुठं कुठं मस्त शेंगा आल्या आहेत पहा, शेंगा लागले कुठं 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 अजून फुलंच आले आहेत सोयाबीनला. हे बघ मस्त शेंगा लागल्या हो याला पाहे मस्त शेंगा लागले आता हो ना. तुम्ही आता सांगा मला किती आपल्याला सोयाबीन मिळून पाहिजे, किती मस्त शेंगा लागल्या पहा. हे पाय सोयाबीनला मस्त शेंगा लागल्या.
सोयाबीन आपल्याला मस्त व्हा पाहिजेत अंदाजे, आपले नाराज ना करा पाहिजेत का ना. पाय इकडं हे पाय इकडं हे हे कान कान खाल्ले बहुतेक मांजरा खाल्लं कानू. हे पालवी आपल्या तोडा लागते खरं म्हणलं तर, बोरची पालवी बघा ना. याला मग तोडत आपण सोयाबीन काढताना एकूण लय खाल्ले आपल्या वांजरानं हे एकूण एकूण हे बरं सोयाबीन समजा आपलं बघा ना. जे होईल ते होईल का ना. किती काय करू काय फायदा नाही आता. खूप सोयाबीन खाल्लं आपल्याकडं एकूण एकूण. पाय सगळे शेंडे खाले बा सोयाबीनचे. हे पाय चट वाहणारा पाला वर पाला असा सोयाबीनचा आपल्या बरंच खाय समजा का ना. करमलं मला पाहून पण खायला पाहिजे जरासं जरासं तरी हो का नाही. जर खाल्लं नाही तर मग जमलं कसं का नाही, खावंच लागतंय. तर मंडळी हे पहा आता असं सोयाबीन आपलं मस्तपैकी मस्त खाल्लं वानेरानं हो का ना. हे काम भेटवायला मला आपला छोटा नॉन हो का ना. आटे काय ते मग काय मग आता काय सोयाबीनमध्ये काय का फायदा नाही. चला जाऊ आपण थोडं खोपीकडेच हो का ना. चला मग पटकन जातो खोपीकडे आपण. मंडळी कमीत कमी समजा पंधरा वीस दिवसामध्ये आता शेंगा सगळ्या निबर होतात बा. निबर होणं आणि पानं समजा गळणं सोयाबीनचे लगेच चालू होतात बा हा का ना. ठीक आहे ना, मस्त सोयाबीन आलं त्याच्यात. चला जाऊ पुढं जाऊ आता आपल्या खोपीतच. तर मंडळी आता दोन वाजेल पा आणि मला लागली पा भूक आता. आणि भूक लागली तर खरं मला जेवण करायचं होतं मला, तर जेवण करू आपण जरा थांबून. तर आपण काय करू आता जरा काकड्यांना तोडून काकड्या खाऊ जराशा हा ना. मस्त तात्या तात्या काकड्या तोडू बेलाचे हा ना, कवळ्या कवळ्या लगे मस्तपैकी. तर एक दोन काकडे तोडा खाऊ हो ना. त्यानंतर मग जेवण करू आपण. ते म्हणजे आज मी ज्वारीची भाकर आणि आपली भेंडी आणि बोंड आपली मिक्स करून आणली बा नाही. बोंड म्हणजे ते पांढरे भेंडी बरं, पांढरे भेंडी बोंड म्हणतात आमच्या इकडं. तर ते दोन जे भेंडीत बोंड ते मिक्स करून आणलीत आणि त्याची भाजी करून आणली मी. आणि ज्वारीची भाकर आली सांगा म्हणजे कसं आहे त्या बोंडाला ना भेंडीला आहे ना ज्वारीची भाकर पाहिजे बा, त्याशिवाय मजा येत नाही. चला पटकन काकडे पाहू आपण जाऊ वरी कोपी ना. चला तर मंडळी पाहिजे तशी इथे मी काकडे तोड्या पा.
चार काकडे तोड्या मी, खूप होतील आपल्याला, हे का नाही? खूप म्हणजे लय झाले आपल्या चार काकड्या खायला. कमी तर गावात की पडणारच आहे पा. म्हणजे कसं आहे, एवढा मोठा मळा आहे आपल्याकडे, आहे ना, काय कमी पडणार आहे? इतका आंध्रा मळा आहे, कमीत कमी वीस तीस किलो माल निघाला रोजचा, का नाही? एवढ्या काकड्यामध्ये तितक्या काकड्या थोडी असणार आहेत आपल्याला, का नाही? त्याच्याने चार काकडे झाले आपल्याला. तर जाऊ जाऊ पटापट लगे असं इकडं वरी, का नाही? पुन्हा जर खावडलं पुन्हा आणू आपण तोडून. ते छोटा छोटा पळाला इकडं वरी, काय पोहोचला ते खूप डायरेक्ट. ते मंडळी आता काकडे धुतले पाहिजे आणि आता काकडे खालूया. एकदम मस्त लागल्या काकड्या, एकदम कवळ्या कवळ्या काकड्या. आता बाजूला ठेवल्या दोन काही बाकीच्या तीन बा काकडे ठेवल्या दोन. आणि आता ही तर मी खालो बा काकडी. मीठ पण आहे आपल्याकडे, माझं मीठ मिठाला सांगा का खायला मी. म्हणजे कसं आहे, जी ओरिजिनल चव आहे काकडीची ती येत नाही बरं त्याच्यानं. तर मंडळी आता बाहेर लिहू नये पहा, आता बाहेर काय जात नाही आता मी, आता इथं बसतो मी. तर मंडळी आता आपण काय करतो, व्हिडिओ लेटच येऊन करू पहा. म्हणजे कसं आता लेट टाईम झाला या व्हिडिओला समजा, आणि लय मोठा झाला व्हिडिओ, कमीत कमी दहा एक मिनटं झाला असेल. तर मंडळी आता आपण काय करू, या व्हिडिओ लेट एंड करू. मग आता आपण नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात करू. आता ती ज्वारीची ना भेंडीची भाजी म्हणजे बोंड, तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. हा काय ते पुढच्या व्हिडिओ तुम्ही आता जरूर पहा. तर मग म्हणजे आता चला भेटू आता नवीन व्हिडिओमध्ये, तो परत व्हिडिओचा आनंद घ्या.